दिनांक चौदा आठ दोन हजार चोवीस रोजी इसम रोशन बसना नाईक हा त्याच्या राहते घरात ईश्वरनगर दिधा येथे एमडी अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी घेऊन आल्याची माहिती मिळाल्याने सदर माहितीच्या अनुषंगाने कारवाई केली असता सत्तावीस पॉईंट सत्तर मिलीग्रॅम वजनाचा एमडी अंमली पदार्थ मिळून आला. त्याबाबत रबाळे एमआयडीसी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सदुसष्ट ऑब्लिक चोवीस एनडीपीएस ऍक्ट आठ क बावीस व प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यात रोशन बसन्ना नाईक यास अटक केली असून गुन्ह्याचा तपास चालू असून सदर गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय गडवे हे करीत आहेत. दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी एक इसम वेगनार गाडीमधून ठाणे बेलापूर रोडने गुटखा विक्री करण्यासाठी घेऊन जात असल्याची माहिती मिळाल्याने त्या माहितीच्या अनुषंगाने रबाळे तलाव तलावाजवळ सापळा रचून कारवाई केली असता जितेंद्र गुप्ता राहणार कोपरीगाव वाशी नवी मुंबई हा वॅगनार गाडी क्रमांक एम एच त्रेचाळीस सी शून्य एक एकतीस मधून रुपये दोन लाख चौवेचाळीस हजारचा गुटखा विक्रीसाठी घेऊन जात असताना मिळून आला.
चौदा आठ चौदा ऑगस्टला इसम नामे रोशन बसन्ना नाईक हा जो आहे तो एमडी हे अंमली पदार्थ विक्री करता त्यांनी आणलेली अशी माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणी आमच्या पोलीस ठाण्याच्या पथकाकडून छापा टाकून कारवाई करण्यात आली. त्याच्याकडून सत्तावीस पॉईंट सात सातशे ऐंशी एम एल एवढं मिलीग्राम एवढं एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आलेलं आहे आणि त्याला पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे. तसंच सोळा ऑगस्ट रोजी जे आम्हाला माहिती मिळाली की गुटख्या गुटख्याची वाहतूक होत आहे, त्या अनुषंगाने एक गाडी पकडण्यात येऊन त्या जवळजवळ दोन लाख चव्वेचाळीस हजार किमतीचा गुटखा आम्ही जप्त केलेला आहे.
त्याबाबत रबाळे एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस एकशे तेवीस दोनशे चौऱ्याहत्तर दोनशे पंच्याहत्तर वगैरे प्रमाणे जितेंद्र गुप्ता यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून त्यास अटक करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक दीपक शेळके करीत आहेत. सदरची कार्यवाही पंकज डहाणे पोलीस उपायुक्त परिमंडल एक वाशी, योगेश गावडे सहाय्यक पोलीस आयुक्त वाशी नवी मुंबई यांच्या देवेंद्र पोड सगो वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील वाघमारे पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस संजय गडवे यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. लक्ष्मीनारायण वनम यांचा report, Buland police times, Thane.